मी उगाच माझी स्वप्ने तुडवीत चालत आहे वाट, चढत आहे आयुष्याचे घाटावरती घाट. आस मनाला एकच होती, यश घेऊन येईल पहाट. सरता सरेना रात काळी, मेहनत काळ्या रंगाची. सरता सरेना रात काळी, मेहनत काळ्या रंगाची. जगत आहे आज जिंदगी फुटक्या रंगीत ढंगाची. पैसा जैसा वैरी झाला मिळेच ना तो मला. पैसा जैसा वैरी झाला मिळेच ना तो मला. खस्ता ठेचा खाऊन जिंदगी, खस्ता ठेचा खाऊन जिंदगी रक्त वाहिले तुला. खेळ माझा खेळत राहील, अरे खेळ माझा खेळत राहील जरी मी हरलो किती. खेळ माझा खेळत राहील जरी मी हरलो किती. धमक ठेवतो मनगटात या जिंकीन जिंदगी तुझी न मजला भीती, तुझी न मजला भीती.